ठाणे येथे शिवाजीराव पाटील व स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडी उत्सव. चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील व स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी ठाणे येथे दहीहंडीचा कार्यक्रम घेतला जातो. या वर्षीच्या दहीहंडीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी अनेक दिग्गजांनी हजेरी लावली होती. तसेच माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या दहीहंडीवेळी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजीराव पाटील यांचं गोड कौतुक केलं. पाहूया ते काय म्हणतात.
मी शिवाजी पाटील यांचं अभिनंदन करेन. त्यांनी दरवर्षी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी तर आयोजित करतातच, पण चंदगडमध्ये त्यांनी जे काम उभं केलंय, जनसामान्यांकरता जी सेवा ते करतायत, मला विश्वास आहे चंदगडच्या जनतेचा आशीर्वाद देखील ठाणेकरांप्रमाणे आमच्या शिवाजी पाटलांना निश्चितपणे मिळेल, हा मला विश्वास आहे. तुम्हाला आहे की नाही विश्वास? मिळेल ना आशीर्वाद? मिळेल ना शिवाजी पाटलांना आशीर्वाद?
हो.
मग निश्चितपणे प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा आपण त्यांच्याकरता मागूया, तुमच्या सगळ्यांकरता मागूया, आपल्या महाराष्ट्राकरता मागूया. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.